दर शनिवारप्रमाणे या शनिवारी देखील आम्ही घेऊन आलो आहोत प्रश्नमंजुषा स्पर्धा.
आहे इंग्रजी. इंग्रजीमध्ये फक्त आपण काय बघणार आहोत आज? अक्षरांची, अल्फाबेट्सची ओळख, शब्द, वोकॅबलरी, तुमची शब्द संपत्ती, हे दोन घटक आज आपले असणार आहेत. प्रश्न म्हणजे पहिला राऊंड असणार आहे पहिली दुसरीसाठी. त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं अक्षर, जे त्यांना आता इथे ट्रेमध्ये अक्षर ठेवलेत, कार्ड ठेवलेत, ती ओळखायची आहेत. तर अचूक ओळखलं तर एक गुण तुमच्या टीमला मिळणार आहे. आपण पहिली फेरी आता सुरू करूयात पहिली दुसरीसाठी. पहिला प्रश्न पहिल्या गटात. ट्रे ठेवलाय, ट्रे मध्ये काही अक्षर आहेत, अल्फाबेट्स आहेत इंग्रजीचे, ठीक आहे. ते तुम्ही त्यातला एक कार्ड उचलायचं.
हा, बघा दोघांनी.
काय नाव आहे त्याचं?
I
very good. आठवा आणि सांगा.
S
Very good.
Very good. बघा कोणतं आहे, ओळखू येत आहे का? एकमेकांमध्ये चर्चा करा आणि सांगा काय आहे ते.
अगोदर बघा नीट, असं अगोदर तुम्ही बघा दोघांनी आणि मग बघा आणि मग नंतर त्यांना दाखवा.
L
Very good, very good.
G
तुम्हाला एक कार्ड दाखवणार आहे. तुम्ही जे आता उचलले ना ट्रे मधले, त्या ट्रे मधलाच एक कार्ड दाखवणार आहे. त्या अक्षराने, तो जे अक्षर तुम्ही ओळखायचंय आणि त्या अक्षराने सुरू होणारा एक शब्द सांगायचा, इंग्रजी शब्द सांगायचा.
त्याच्यावरून आणि गटातला जो मागून बोलेल ना, एक मार्क वजा.
मायनस. हा,
नीट दाखवा.
D for dog.
Very good.
D for juice.
Okay,
C.
C for
Cat. D for dog.
आता तिसरा राऊंड. तिसरा राऊंड पण सोपा आहे. तुम्हाला एक शब्द सांगणार मी, त्याचा रायमिंग word सांगायचा आहे.
rhyming words सांगायचं.
हा पण सोपा आहे, ठीक आहे. पण हे तुम्ही पटकन सांगायचे, जास्त वेळ दिला जाणार नाही.
इकडून सुरुवात करा.
दहा सेकंड फक्त वेळ मिळेल. आणि हे सेम रायमिंग वर्ड सांगायचा पटकन.
Sell.
Bell.
Very good.
Good. तुमच्यासाठी शब्द किंग
King. King.
Sing.
साठी शब्द आहे हॅड. सांग.
बरोबर आहे.
Mat.
बरोबर.
ठीक आहे. आता मॅडम तुम्हाला अशाच काही वस्तू किंवा चित्र दाखवतील आणि तिसरी चौथीच्या मुलांनी त्याचं स्पेलिंग सांगायचं. बरोबर स्पेलिंग सांगितलं तर एक मार्क मिळणार
Kite. K I T E.
आहे.
C R car.
चित्र कशाचं आहे ओळखा. ठीक आहे. पुढचा राऊंड असणार आहे सगळ्यांसाठी अपोजिट वर्ड सांगायचे.
तास किंवा दुसरं कोणी बोललं तर त्या गटाचे मार्क वजा होतील.
टॉल, उभं राहून सांगायचं पटकन.
टॉल.
Call.
Opposite word सांगायचे. स्टार्ट. सॉफ्ट.
सॉफ्ट.
चौथा प्रश्न चौथ्या गटासाठी clean.
D I R T Y dirty.
पाचव्या गटासाठी जॉय. जॉय.
जॉय.
Madam, मी सांगू S O double R O W.
Sorrow. पुढचा प्रश्न सहाव्या गटाला. अर्ली.
चला आता स्कोअर बघूया.
एक, दोन, तीन, चार,
आठ, पाच, सहा, सहा.
अरे कळणार आहे ना रिझल्ट, बसा खाली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
काय माहिती तर एक मांडलाय.
एक, दोन, तीन, चार, आठ.
पाच, सहा, सात,
एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, साडेसात, साडेसहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, साडेनऊ.
चार, साडेनऊ,
गट नंबर सात. आता पुढील प्रश्नमंजुषा विज्ञान परिसराभ्यास. लागा तयारीला.